हे बघा, आता शिवसेनेचे किती उमेदवार येतील हे मी सांगू शकत नाही, पण मी निवडून येतो. अतिशय तीव्र टोकाचा हा निर्णय मी घेतलाय. आता काही लोक म्हणताय निवडून येण्यासाठी घेतलाय. जर का या ठिकाणी माझा पराभव झाला तर हा मंगेश साबळे या फुलंब्रीतून नाहीसा होईल, या सर्कलमधून नाहीसा होईल. नक्कीच नक्कीच जर ही निवडणूक मी निवडून आलो नाही तर पूर्ण राज्यभर जे सामाजिक कामं मी केलंय मला वर मान करून फिरता येणार नाही. मात्र ज्यावेळी मी सरपंच झालो त्याचवेळी मला कामं करता आले, म्हणून ज्यावेळी मी जिल्हा परिषद सदस्य होईल त्याचवेळी मला कामं करता येईल. सरपंच झालो नसतो तर हे कामं झाले नसते, जिल्हा परिषद सदस्य झालो नाही तर हे कामं मला करता येणार नाही. आणि जर का या ठिकाणी दगाफटका झाला तर महाराष्ट्रात मला वर तोंड करून कुठल्याही नेत्याला बोलता येणार नाही की माझ्या आयुष्याचा हा टर्निंग पॉईंट आहे. माझ्याच नव्हे तर या राजकीय पार्श्वभूमीमध्ये या फुलंब्रीमध्ये मंगेश साबळे नावाचा उगम करायचा.
काही लोकांशी आम्ही चर्चा केली आजूबाजूच्या परिसरामधल्या, तर त्यांचं म्हणणं आहे की मंगेश साबळे यांच्या पाठीमागं आम्ही ठामपणानं खंबीरपणानं उभं आहोत, मंगेश साबळे निवडून येतील. पण मात्र शिवसेनेचे किती उमेदवार जिल्हा परिषद सर्कल म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये निवडून देतील, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, आता शिवसेनेचे किती उमेदवार येतील हे मी सांगू शकत नाही, पण मी निवडून येतो की नाही हे जनतेच्या हातात आहे. माझं rajkaran संपवायचं, कारण आता मी असा निर्णय घेतलाय, सामाजिक त्याग, सामाजिक कार्याची एकदम पार्श्वभूमी असताना अतिशय तीव्र टोकाचा हा निर्णय मी घेतलाय. आता काही लोक म्हणताय निवडून येण्यासाठी घेतलाय, पण या ठिकाणी माझं rajkaran आता वरती राज्य लेवलपर्यंत न्यायचं का संपवायचं हे आता सामान्य माणसाच्या हातात आहे. जर का या ठिकाणी माझा पराभव झाला तर हा मंगेश साबळे या फुलंब्रीतून नाहीसा होईल, या सर्कलमधून नाहीसा होईल. आणि जर का विजय झाला तर या महाराष्ट्राच्या राजकारणात कुठेतरी मंगेश साबळे नावाचा ठसा तुम्हाला या ठिकाणी दिसेल. एवढंच तरुण बांधवांना आणि मायबहिणींना मी सांगतो, मला आता संपवायचं की इथून माझा उगम करायचा हे मात्र आता तरुण बांधवाच्या आणि सामान्य जनतेच्याच हातात आहे.
आता ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक फक्त जिल्ह्यापुरती मर्यादित नसून संपूर्ण राज्याचं लक्ष मंगेश साबळे यांच्या निवडणुकीकडे लागलंय, काय वाटतं?
नक्कीच नक्कीच जर ही निवडणूक मी निवडून आलो नाही तर पूर्ण राज्यभर जे सामाजिक कामं मी केले मला वर मान करून फिरता येणार नाही आणि सगळे मला म्हणतील की तू सगळं हे निवडणुकीसाठी केले. मात्र ज्यावेळी मी सरपंच झालो त्याचवेळी मला कामं करता आले, म्हणून ज्यावेळी मी जिल्हा परिषद सदस्य होईल त्याचवेळी मला कामं करता येईल. सरपंच झालो नसतो तर हे कामं झाले नसते, जिल्हा परिषद सदस्य झालो नाही तर हे कामं मला करता येणार नाही. आणि जर का या ठिकाणी दगाफटका झाला तर महाराष्ट्रात मला वर तोंड करून कुठल्याही नेत्याला बोलता येणार नाही आणि कुठल्याही अन्यायाविरुद्ध आवाज उचलता येणार नाही आणि हा मला या ठिकाणी कलंक या ठिकाणी लागेल. म्हणून वारंवार मी इथल्या लाडक्या बहिणींना, इथल्या तरुण बहिणींना, तरुण बांधवांना, मायबाप जनतेला विनंती करतोय की माझ्या आयुष्याचा हा टर्निंग पॉईंट आहे. माझ्याच नव्हे तर या राजकीय पार्श्वभूमीमध्ये या फुलंब्रीमध्ये मंगेश साबळे नावाचा उगम करायचा की संपवायचा मी वारंवार सांगतो, हे आता तुमच्या हातात आहे. म्हणून एवढ्या वेळी पूर्ण ताकदीनिशी आपल्याला माझ्या पाठीमागं उभं राहावं लागणार आहे आणि मोठ्या मनानं मला आशीर्वाद द्यावा लागणार आहे.